नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या रोग्यान वेबसाईट या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे शेतकरी बांधवांना कापूस हा सर्वात जास्त रेट कसा जाईल याचा विचार पडलेला आहे बाजार काय म्हणतो आंतरराष्ट्रीय परिस्थिती काय म्हणते याचा विचार आपला करावा लागणार आहे सध्या परिस्थितीत कापूस हा महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चौतऱ्या दराने खालीवर होत आहे तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकोला जिल्ह्यातील बोरेगाव मंजू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार चारशे पन्नास सर्वात जास्त रेटमध्ये कापूस विकलेला आहे आपण दोन हजार तेवीस तेवीस डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधून किंवा अन्य काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय होते कापसाचे रेट हा बघणार आहोत संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार रुपये रेट होता सर्वात जास्त सावनेर कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये भद्रावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार वीस रुपये सर्वात जास्त रेट पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सहा हजार आठशे रुपये सर्वात जास्त रेट नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सहा हजार सातशे रुपये हाय रेट वर्धा जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सहा हजार नऊशे रुपये सर्वात जास्त रेट अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सात हजार अकरा रुपये हायस्ट रेट अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सात हजार चारशे पन्नास रुपये सर्वात जास्त रेट नागपूर जिल्ह्यातील उमरेट कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सहा हजार आठशे ऐंशी रुपये सर्वात जास्त रेट बुलढाणा जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील म्हणजे देऊळगाव राजा इथे सात हजार अस्सी रुपये सर्वात जास्त रेट चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार एकवीस रुपये सर्वात जास्त रेट तसेच वरोरा खांबाळा कृश्यप बाजार समिति सात हजार वीस रुपये सर्वात हाई रेट सिंधी सेलू कुशुत् बाजार समिति सात हज़ार रुपये रेट हिंगणाट कृषि उत्पन्न बाजार समिति सात हज़ार एकशे पंचाणी रुपये हाईस्ट रेट हिमायतनगर कृश्य बाजार समिति मध्यम स्टेपल कम क्वालिटी कापूस सा हज़ार आठशे रुपये रेट वर्धा जिह्ल कुशुत्पार समिति मे सात हज़ार एकशे पंच रुपये हाई रेट उलम्री कुशुत उत्पन्न बाजार समिति सात हज़ार रुपये हाई रेट संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे सात हजार रुपये हायस्ट रेट हे होते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस चे सर्वात जास्त रेट अशाच नवनवीन माहितीसाठी रॉगन वेबसाईट या युट्यूब चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा नमस्कार